नमस्ते, मी योगेश कुटे, letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेली 20 वर्ष होणार होणार अशी जी चर्चा सुरू होती त्या चर्चेला विराम बसून ते प्रत्यक्षामध्ये उतरलेलं आहे. याबाबत दोघांना खरं एकत्र यायचं होतं, दोघांनाही एकमेकांची गरज होती, पण तरीही दोघांचे इगो, अहंकार इतके मोठे होते की एकमेकांच्या विरोधात ते बोलत होते किंवा एकमेकांच्या विरोधात रणनीती आखत होते. तुमच्या लक्षात आलंच असेल मी कोणाबद्दल बोलतो आहे. मी बोलतो आहे वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांची मुंबईमधली युती आज अखेर जाहीर झालेली आहे.
काँग्रेस आणि वंचित यांच्या युतीचं जे श्रेय आहे ते श्रेय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना नक्कीच द्यायला पाहिजे, कारण काँग्रेसचे अनेक नेते हा प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत युतीसाठी तयार असायचे, पण प्रकाश आंबेडकर यांचा इगो सांभाळणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. पण प्रकाश आंबेडकर यांना देखील आपल्या वास्तवाची जाणीव झाली असेल, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर त्यांच्याही पक्षाचा मोठ्या प्रमाणात धुव्वा उडालेला होता. त्यांना या वास्तवाची जाणीव झाल्यानंतरच काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला असावा. काँग्रेसच्या मुंबईच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड या मात्र या युतीच्या घोषणेच्या वेळी उपस्थित नव्हत्या. त्यामुळे देखील अनेकांच्या मनामध्ये शंका आली की मुंबईच्याच अध्यक्षा काँग्रेसच्या जर या युतीला उपस्थित नाहीत, याचा अर्थ काँग्रेसमधल्या काही मंडळींचा या युतीला विरोध आहे का? पण त्याचं कारण नंतर असं समोर आलं की काँग्रेसच्या उमेदवारांच्या मुलाखती अंतिम टप्प्यामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये त्या व्यस्त होत्या. दुसरी गोष्ट पण अशी आहे की या युतीचं नंतरचं स्वागत करणारी पोस्ट ही वर्षा गायकवाड यांनी लिहिलेली होती. त्यामुळं काँग्रेसच्या बाजूने तरी याच्यामध्ये कोणताही अडथळा, अंतर्गत अडथळा दिसून येत नाही, ही जमेची बाब आहे. कारण याच्या आधी वंचितला समावेश करून घेत असताना अनेकदा काँग्रेसच्याच नेत्यांमध्ये अनेकदा अंतर्गत संघर्ष उफाळलेले होते.
गेले अनेक वर्ष प्रकाश आंबेडकर हे काँग्रेसच्या विरोधात ठामपणे भूमिका घेताना दिसत होते. दोघांचा उद्देश खरं तर एकच होता, तो होता त्यांच्या म्हणण्यानुसार हिंदुत्ववादी असलेल्या आणि RSSच्या विचारधारेवर चालणाऱ्या भाजपचा पराभव करणं. पण प्रत्यक्षामध्ये उलटं होत होतं. हे दोघेच एकमेकांच्या विरोधात भांडत होते आणि त्याचा फायदा हा भाजपला मिळत होता. आता दोघांनीही अधिकृतरित्या एकत्र येण्याचं मान्य केलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी देखील आपला इगो थोडासा बाजूला ठेवलेला आहे आणि काँग्रेसने देखील त्यांना साथ देण्याचं ठरवलेलं आहे. अर्थात या युतीमुळे सगळ्यात मोठा जो धोका निर्माण झालेला आहे किंवा जे टेन्शन निर्माण होणार आहे ते होणार आहे दोन्ही ठाकरे बंधूंना. कारण महाविकास आघाडी म्हणून काँग्रेसनं शिवसेनेनं 2024ची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक एकत्र लढवलेली होती आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचा त्यांना चांगला फायदा झालेला होता. विधानसभा निवडणुकीमध्ये ते गणित जरी प्रत्यक्षामध्ये उतरलं नसलं तरी काँग्रेसची जी काही मतं होती ती शिवसेनेकडे ट्रान्सफर होऊ शकतात असा मेसेज त्या दोन्ही निवडणुकांमधनं गेलेला होता. आता मुंबई महापालिकेमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या राजकीय अस्तित्वाची लढाई प्रत्यक्षामध्ये ठाकलेली असताना काँग्रेसनं त्यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला. बरं, एकट्या काँग्रेसनं पण साथ सोडलेली नाहीये, तर दलित वंचित या घटकामध्ये मोठा जनाधार असलेल्या प्रकाश आंबेडकरांना देखील त्यांनी सोबत घेतलेला आहे आणि या दोघांच्या युतीमुळे भाजपच्या नेत्यांच्या चेहऱ्यावरती, त्यांच्या ओठांवरती नक्कीच स्मितहास्य उमटलेलं असेल. आता या दोघांच्या ज्या युती आहेत, वंचित आणि काँग्रेसची, या दोघांच्या युतीमुळे काय होणार आहे तर जो दलित, मुस्लिम आणि जो ओबीसी समाज आहे यातला मोठा जो समाज आहे हा या युतीला आकर्षित करू शकतो आणि याच्यामधला बहुतांश मराठी जो दलित मतदार आहे, जो मराठी ओबीसी मतदार आहे, जो शिवसेनेला आणि मनसेला आपल्याकडे वळेल असं वाटत होतं, त्यातला देखील काही वाटा हे दोन्ही पक्ष घेऊ शकतात. मग याचा अंतिमता जो फायदा आहे तो भाजपला होऊ शकतो. त्यामुळेच काँग्रेसनं आपल्यासोबत यावं यासाठी शिवसेनेनं भरपूर प्रयत्न केलेले होते. पण काँग्रेसला असं वाटत होतं आपल्याकडची मतं शिवसेनेला जर ट्रान्सफर होत आहेत पण शिवसेनेची मतं ही काँग्रेसला मिळत नाही आहेत आणि आपलं जे पंजाचिन्ह आहे, आपलं पंजाचिन्ह मुंबईमधल्या अनेक वॉर्डमधनं, अनेक प्रभागामधनं गायब होऊ शकतं आणि त्याचा पक्षाला लाँग टर्ममध्ये तोटा होऊ शकतो. त्यामुळंच मग वंचितला सोबत घेण्याचं ठरवलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल वंचित जेव्हा जेव्हा स्वतंत्रपणे उभं राहतं, वंचितचे जेव्हा जेव्हा उमेदवार काँग्रेसच्या उमेदवारच्या विरोधात उभे राहतात तेव्हा वंचितला भाजपची बी टीम म्हणून हिनवलं जातं आणि आता वंचितच्या सोबत काँग्रेस गेलेला आहे आणि याचा काही प्रमाणात फायदा नक्कीच भाजपला होऊ शकतो. पण राजकारणामध्ये असं बी टीम किंवा ए टीम यापेक्षाही आपल्या पक्षाचं अस्तित्व राखणं हे महत्त्वाचं असतं आणि त्यामुळेच जरी भाजपला किंवा महायुतीला मुंबईमध्ये जरी फायदा झाला तरी या दोन पक्षांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला आहे. वंचितची ऑफर एकदम साधी आणि सोपी होती. त्यांनी 70 जागांची यादी ही काँग्रेसला दिलेली होती. त्यातल्या 20 अशा जागा होत्या की ते नॉन निगोशिएबल होत्या की ज्याच्यामध्ये वंचित अजिबात तडजोड करायला तयार होती आणि 50 उरलेल्या ज्या 50 जागा होत्या त्याच्यावरती तडजोड करायला वंचित तयार होणार होती. पण या 70पैकी 62 जागांना काँग्रेस ह्या वंचितला द्यायला तयार झालेली आहे आणि ज्या नॉन निगोशिएबल जागा होत्या 20 पैकी त्यातल्या 18 जागा या वंचितनं आपल्या पदरामध्ये पाडून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल उरलेल्या 2 अशा कोणत्या जागा आहेत की ज्यासाठी वंचित भांडत होती आणि त्या काँग्रेसनं सोडलेल्या नाही आहेत. त्या जर त्या जागा होत्या त्या चेंबूर भागातल्या जागा होत्या ज्या ठिकाणी काँग्रेसचे नेते माजी मंत्री चंद्रकांत हांडोरे यांना त्या जागा हव्या होत्या. वंचितचं असं म्हणणं आहे की चंद्रकांत हांडोरे यांच्या कुटुंबामधल्या कोणाला तरी संधी देण्यासाठी वंचितच्या चांगल्या उमेदवारांचा, चांगल्या कार्यकर्त्यांचा बळी आम्हाला द्यावा लागत आहे, त्यामुळे आम्ही त्या देखील जागा सोडणार नव्हतो. पण काँग्रेसनं त्यांना कसंबसं मनवलेलं आहे. त्यामुळे या दोन पक्षांची युती ही दोन्ही ठाकरे बंधूंच्या गोटामध्ये अस्वस्थता पसरवणारी ठरेल, याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. आता प्रत्यक्ष या दोन ठाकरेंच्या युतीमध्ये काय झालेलं आहे हे देखील या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. तुमच्या लक्षात असेल, 3-4 दिवसांपूर्वी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, युतीची घोषणा झाली, पण जागांचं डिस्ट्रीब्युशन किंवा वाटप हे जाहीर करणार नाही असं राज ठाकरे यांनी तेव्हाच स्पष्ट केलेलं होतं. पण या दोन्ही पक्षांमधल्या युतीमधला जो महत्त्वाचा मोहरा होता, जो महत्त्वाचा चेहरा होता तो म्हणजे बाळ नांदगावकर. पण बाळ नांदगावकर हे नेमके त्या घोषणेच्या वेळेपासून आजारी होते आणि या दोन्ही पक्षांमधला समन्वय ठेवण्याचं काम नांदगावकर हेच करत होते. नांदगावकर यांचा जो आजार होता तो वेळीच बरा न झाल्यामुळं तुम्हाला आश्चर्य वाटेल, या दोन्ही पक्षांमधल्या युतीची चर्चा देखील थांबलेली होती. आणि मग जेव्हा बाळ नांदगावकर प्रत्यक्षामध्ये त्या चर्चेमध्ये आले, दोन्ही पक्षांच्या नेत्यांशी समन्वय साधला, तेव्हा हे चर्चेचं गुऱ्हाळ पुढे झालेलं आहे. आणि त्यानंतरच या जागांवरती खरं तर तिढा लवकर सुटायला हवा होता, हा तिढा सुटण्यासाठी सुरुवात झालेली आहे. यातला आणखीन एक विशेष भाग असा आहे, या दोन्ही सेनांचं, शिवसेना आणि मनसेचं मुंबई सोडून राज्यातल्या इतर कोणत्याही शहरावरती लक्ष नाही, हे देखील दुर्दैवाची बाब आहे. अर्थात आदित्य ठाकरे यांनी नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर यांचा दौरा करून त्या ठिकाणच्या आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम केलेलं आहे. पण जसं ह्या दोन्ही सेना या मुंबईसाठी गंभीर आहेत, तशा इतर महाराष्ट्रासाठी नाहीत, ही देखील तितकीच वस्तुस्थिती आहे. त्यामुळं मुंबईमधल्या या दोन्ही सेनांसाठी मुंबईची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. जर मुंबई ठाकरेंच्या हातातून भाजपने हिसकावून घेतली तर ठाकरे यांच्या सेनेला अस्तित्वाचं ग्रहण लागू शकतं, इतका विश्वास हा भाजपला आहे. आणि या विश्वासाला तडा जाणारी थोडीशी एक चीर उमटवणारी घटना म्हणून काँग्रेस आणि वंचितच्या या युतीकडे आपण पाहू शकतो. पण अर्थात जेव्हा राजकारणामध्ये 1+1 असं होतं तेव्हा त्याचं उत्तर 2 येतच असं नाही आहे. या सगळ्या युतीवरती शिवसेना आणि मनसे कशा पद्धतीने मात करतायत आणि मुंबईचा अजेंडा कशा रीतीने फिक्स करतायत याकडे आपलं लक्ष असू शकेल. आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, काँग्रेसचा मुस्लिम मतदार हा जर शिवसेनेकडे वळाला तरच या शिवसेना आणि मनसे युतीला मोठा आधार हा मुंबईमध्ये मिळू शकेल. जर मुस्लिम मतदार जो काँग्रेसचा काँग्रेसकडे स्टक राहिला, वंचितकडे जर गेला तर मात्र या दोन्ही पक्षांपुढे आव्हान उभं राहू शकतं, हे तुम्हाला पुढच्या काळामध्ये दिसेलच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून सांगा. पाहत रहा letsupp marathi.